फ्रोझन शोल्डर म्हणजे काय असतं की प्रत्येक जॉईंटला एक कॅप्सूल असते ज्याच्यामध्ये तो जॉईंट कवर्ड असतो. फ्रोझन शोल्डरमध्ये काय होऊन जातं की ती जी कॅप्सूल असते ती आपल्या बोनला चिपकून जाते, त्याच्यातलं पाणी कमी होऊन जातं आणि त्याच्यामुळे काय होतो की जॉईंट हळूहळू हलणं कमी होऊन जातो. तर त्या आपण आजाराला म्हणतो की तो फ्रोझन शोल्डर आहे. फ्रोझन शोल्डर होण्याचं जर आपण बघितलं तर ते कारण, खूप काही कारणं इंटरनल असतात. जसं आपण सांगितलं, जॉईंटमध्ये ती कॅप्सूल जॉईंटला चिपकून जाते, म्हणजे तो एक इंटरनल आजार आहे. तो मोस्ट कॉमनली खूप जास्त डायबिटीसमध्ये असतो. जो डायबिटिक पेशंट असतो तो खूप जास्त प्रोन असतो की त्याला फ्रोझन शोल्डर होऊ शकतो. थायरॉइड वाले पेशंट, जसे हायपोथायरॉइड झालं, थायरोटॉक्सिकोसिस झालं, हायपरथायरॉइड झालं, त्यांना पण ते जॉईंट्समध्ये फ्रोझन शोल्डर लवकर होऊ शकतो. त्याच्यानंतर जर आपण छोटंसं कारण बघितलं तर ट्रॉमा असू शकतो. कधी कधी जर कुणाला असेल की नाही बाबा त्याच्या गादीला काही इजा झाली, त्याच्या खांद्याला काही जरा जोराचं लागलं असेल तर ते एक तऱ्हेचा डॅमेज होतो, तर त्याने पण फ्रोझन शोल्डर होऊ शकतो. फ्रोझन शोल्डर होतो ह्यामुळे की त्याच्या जॉईंटमध्ये जे नॉर्मल सिनोवियल फ्लुइड असतं ते कमी बनत जातं. त्याचं कारण हे असतं की त्याच्या सिनोवियल लाइनिंगमध्ये सूज येते आणि त्याच्यामुळे ती जी कॅप्सूल असते ती हाडाला चिपकून जाते. आता ती चिपकून गेल्यानंतर फ्रोझन शोल्डरच्या तीन स्टेजेस असतात. एक असते फ्रीजिंग, दुसरी असते फ्रोझन आणि थर्ड असते थॉईंग. पहिल्या स्टेजमध्ये काय होतं की त्यांची मुवमेंट थोडीशी कमी होऊन जाते. सेकंड स्टेजमध्ये त्यांच्या खांद्याची पूर्णपणे मुवमेंट थांबून जाते आणि थर्ड स्टेजमध्ये आपोआप ती मुवमेंट यायला लागते. पण जी मुवमेंट येते ती पहिला जी नॉर्मल मुवमेंट असते त्याच्यापेक्षा कमी असते. हा एक नॅचरल कोर्स आहे फ्रोझन शोल्डरचा, ज्याच्यासाठी कमीत कमी नऊ महिने लागतात. फ्रोझन शोल्डर जर झाला तर त्याच्यानंतर त्याचा सगळ्यात चांगला उपाय असतो व्यायाम करणं, जे की काफी साऱ्या का बऱ्याचशा पेशंट्सला शक्य नसतं, कारण तो त्यांचा खांदा दुखत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा खांदा पण दुखतोय आणि त्याचा इलाज व्यायाम आहे आणि ते नाही केलं तर फ्रोझन शोल्डर वाढत जातो. डायटरी करेक्शन, त्याच्यानंतर डायबिटीज करेक्शन, इंटरनली त्यांचे जे काही मेटाबॉलिक डिसऑर्डर्स आहेत त्यांना सांभाळून घेणं, ह्या सगळ्या पण खूप गरजेच्या गोष्टी आहेत. फ्रोझन शोल्डरमध्ये सर्वात अर्लीएस्ट साईन आपण जर बघितली तर इंटरनल रोटेशन जातं. यात आपण जर इझिली सोप्या भाषेत बघितलं तर त्या आपण जो नॉर्मली हात आपल्या पाठीवर टच करतो ती त्यांची मुवमेंट सर्वात आधी जाते. आणि दुसरी मुवमेंट असते की त्यांना थांबून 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 खांद्यामध्ये दुखणं. कधी कधी फ्रोझन शोल्डरचं खांद्यापासून थोडंसं अजून खालती पण दुखणं असतं. या तीन मेन साईन्स आहेत. कारण फोर्थ जर आपण बघायला गेलं तर त्याच्यामध्ये पेशंट स्वतः समजून येतो त्याला की खांद्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण त्याचा खांदा पहिल्यासारखा त्यांना मूव्ह नाही करता येत आहे आणि प्लस तो खूप दुखत आहे. ह्या मेन जे लक्षण आहे ते आपल्याला नेहमी आपण जर असेल कोणी पेशंट किंवा आपल्या घरात कोणी असेल तर त्यांच्याकडून ह्या त्यांच्याकडे आपण ह्या बघून समजून घ्यायला हव्या. फ्रोझन शोल्डर हा परमनंट नाहीये, जसं मी सांगितलं तुम्हाला की आपण तो एक नॅचरल कोर्स आहे नऊ महिन्याचा. जर आपण त्याच्यासाठी काहीही नाही केलं तरी तो नॉर्मल होऊन जातो, नॅचरली त्याची हिलिंग येते. पण कधी येत नाही आणि कधी डिले होते हे इम्पॉर्टंट आहे. आता डायबेटिक्समध्ये, थायरॉइड थायरॉइडच्या पेशंट्समध्ये किंवा एल्डरली पेशंट्समध्ये ज्यांच्यामध्ये ऑस्टिओपोरोसिस झालेला असेल, ज्यांचं डायटरी न्यूट्रिशन बरोबर नसेल, त्यांच्यामध्ये हा जो नॅचरल कोर्स आहे हा खूप जास्त जातो, खूप जास्त प्रोलॉंग होतो. मग तशा कंडिशनमध्ये आपल्याला त्याच्यावर इलाज करणं खूप महत्वाचं आहे. सगळ्यांकडे एवढा टाइम नसतो की आपण थांबून घेऊया. प्लस एवढा ही आजकालच्या आपल्या बिझी lifestyle मध्ये कुणाकडे असं हे टाइम नसतो की नाही आपण नॅचरली त्याच्याकडे लक्ष देऊया. त्या त्या कंडिशनमध्ये आपल्याला त्याची डायटरी करेक्शन द्यायला हवे. जर व्हिटॅमिन डी कमी आहे तर त्यांना व्हिटॅमिन डी द्या, जर डायबिटीज आहे तर डायबिटीज कंट्रोल करा आणि ह्याच्या सहित तुम्ही त्यांना व्यायाम करायला हवा. आणि ह्या जर गोष्टी आपण केल्या तर फ्रोझन शोल्डर लवकर बरा होतो, खूप लवकर बरा होतो. असं झालं की नाही व्यायामाने पण नाही होत, मग बरेचसे ऑप्शन्स असतात, जसं हायलोनिक ऍसिडचं इंजेक्शन देणं, ज्याने की ती स्टेज आपण थोडी स्पीड अप करू शकतो. बरेच गोष्टी आहेत ज्याने आपण इमिजिएटली पण पेशंटला रिलीफ देऊ शकतो, जसं की सलाईनने डायलेटेशन करणं, लिग्नोकेन देणं, त्याने आपण बऱ्याच पेशंट्सला खूप चांगला फरक पडतो. पण सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की फ्रोझन शोल्डर परमनंट नाही आहे, ते खूप टेम्पररी असतं. फ्रोझन शोल्डरच्या ट्रीटमेंटसाठी कधी कधी ऑपरेशन लागू शकतं. एकदम ऍडव्हान्स स्टेजेसमध्ये जिथे कॅप्सूल पूर्ण ॲधरंट असेल तर त्याच्यामध्ये आपण थोडासा रिलीज करून पेशंटला मुवमेंट आणि पेन फ्री करू शकतो. पण हे खूप ऍडव्हान्स स्टेजेससाठी रिझर्वड आहे. आधी मला वाटतं जर बघितलं तर आपण स्टेज वाईज जायला हवं. First stage is dietary correction with exercises. Second मला येतं लिग्नोकेन आणि स्टेरॉइड इंजेक्शन. त्याने पण नाही झालं तर बरेच ग्रोथ फॅक्टर, रिजनरेशन, बऱ्याच अशा नवीन मोडॅलिटीज आले ज्याच्यामध्ये आपण फ्रोझन शोल्डर करेक्ट करू शकतो. फ्रोझन शोल्डर जर वेळेवरती ट्रीट नाही केला तो त्या तो त्याच्या सेकंड स्टेज फ्रोझन फ्रोझन स्टेजमध्ये जातो, ज्याच्यामध्ये पूर्ण ग्लोबल रिस्ट्रिक्शन म्हणजे खांदा हलणं पूर्ण थांबून जातो. त्याच्यानंतर परत तो हील होऊन जातो, पण जेव्हा नंतर तो हील होतो तेव्हा पूर्ण रेंज ऑफ मुवमेंट येत नाही. जी नॉर्मल शोल्डरची रेंज असते ती त्याच्यामध्ये येत नाही आणि सेम सायकल्स रिपीट होत राहिल्या तर मग खांद्याची जी ही पूर्ण रेंज असते ती पूर्णपणे नष्ट होऊन जाते.
नॅचरली फ्रोझन शोल्डर काही न करता सिक्स टू नाईन मंथ्समध्ये हील होऊन जातो. बट जर आपण त्याला ट्रीटमेंट दिली तर तो खूप कमी टाइममध्ये, एक हफ्त्यामध्ये पूर्ण नॉर्मल होऊ शकतो. आणि डिपेंड करतं की आतमध्ये पॅथॉलॉजी काय आहे. डायबिटिक्समध्ये आणि थायरॉइड पेशंट्समध्ये फ्रोझन शोल्डर मल्टिपल टाइम्स होऊ शकतो. ट्रॉमामुळे किंवा पेशंटला काही लागलं असेल त्याच्यामुळे जर फ्रोझन शोल्डर झाला असेल तर तो परत लवकर येत नाही. फ्रोझन शोल्डरमध्ये सर्वात पहिल्या गोष्ट जी आहे की डायबिटिक्स पेशंटने त्यांची शुगर कंट्रोल करावी. थायरॉइड पेशंट्समध्ये त्यांनी त्यांचं हॉर्मोन करेक्शन घ्यावं. आणि सर्वात महत्वाचं आहे याच्यामध्ये व्हिटॅमिन डीचं सप्लिमेंटेशन. नवीन रिसर्च सांगतात की व्हिटॅमिन डीचं जर सप्लिमेंटेशन आपण टाइमावर दिलं तर त्याच्यामुळे फ्रोझन शोल्डर खूप लवकर बरा होतो. डाएटमध्ये हाय प्रोटीन डाएट असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम बरोबर मात्रामध्ये असणं हे खूप गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचं आहे फ्रोझन शोल्डरमध्ये व्यायाम. हे जर आपण तीन गोष्टी केल्या तर ते फ्रोझन शोल्डर लवकर बरा होतो. अर्ली एजमध्ये यंग पेशंट्समध्ये ऑर्थोपेडिक्सचे बरेचसे प्रॉब्लेम्स आपण होऊच नाही देऊ शकत जर त्यांनी व्यायाम प्रॉपर केला तर. मिडल एजमध्ये जर आपण बघितलं तर त्यांनी जेवण नीट करणं, त्याच्यासोबत व्यायाम नीट करणं हे खूप गरजेचं आहे. आणि ओल्ड एजमध्ये आपण पेशंट्स लक्ष ठेवणं हे खूप गरजेचं आहे, कारण बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या सुरुवातीला चालू होतात, ज्या पुढे जाऊन असं होऊ शकतं की त्याच्यामुळे जॉईंट खराब होणं किंवा बॅकचे काही फ्रॅक्चर्स निर्माण होणं, ह्या गोष्टी आपण टाळू शकतो जर आपण नीट त्या गोष्टींना व्यायाम आणि डाएटला नीट लक्षात घेतलं तर ह्या गोष्टी आपण करू शकतो.